नमस्कार. इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला तुला काय वाटलं ही श्री इंद्रायणी शांत बसेल? बघितलंस तुझा खरा चेहरा सर्वांसमोर कसा आणला? मोहितरावचा खून करताना तू सी सी टी व्हीमध्ये कैद झालीस, हे पोलिसांना फुटेज सापडलं, पण ते माझ्या मदतीने. काय आहे ना श्रीकला, मी सगळ्याच गोष्टीचा विचार करत होते. अकरा पन्नासला जर का करिश्माताई मोहितरावच्या घरातून बाहेर पडते तर अकरा पन्नास नंतर मोहितरावचा जीव जातो म्हटल्यावरती माझ्या अधोक्षजचा तर प्रश्नच येत नाही, पण त्यावेळेत नक्की मोहितरावसोबत काय झालं? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी सोडणार नाही मी तुला. आणि ती पोलीस स्टेशनमध्ये इंदूच्या अंगावर धावत जात असते. तेव्हा गोपाळ श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारतो आणि गोपाळ श्रीकलाला बोलतो, श्रीकला लायकीत राहा, तू काय केलंयस तुझं तुला तरी समजतंय का? श्रीकला स्वतःच्या मनाला विचार, मला खरंच तुझ्या या वागण्याची ना कीव येते कीव. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ मी हिच्या अंगावरती धावत गेले म्हणून तुझ्या नाकाला मिरच्या झोंबल्या, अजून सुद्धा हिच्यावरचं प्रेम असंच आहे का? तेव्हा गोपाळ बोलतो, शी अगं किती घाणेरडं बोलतीयस तू श्रीकला, असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला बोलताना काहीच वाटत नाही तर तुम्हाला करताना लाज वाटत नाही का? तेव्हा अधोक्षज बोलतो, श्रीकला तोंडाला आवर घाल, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे, ती माझी बायको आहे आणि तुला लाज नाही वाटत स्वतःच्या नवऱ्यावरती असे घाणेरडे आरोप करताना? काय आहे ना श्रीकला, गोपाळदादाचं इंदूवरती मनापासून प्रेम होतं, पण इंदू माझी बायको झाल्यानंतर गोपाळदादाने त्या नजरेने सुद्धा इंदूकडे पाहिलं नाही आणि तू त्याच्याकडे संशय घेतेस? संशयाचं बोट तर तुझ्याकडे जातं श्रीकला, तू तर उलट त्याचा विश्वासघात केलास. येता जाता तो तुझ्या पाठीशी उभा राहिला आणि तू मात्र माती खाल्लीस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय बोलणार या मुलीबद्दल? मला असं वाटत होतं की ही मुलगी या घरात आली आणि घराचं गोकुळ झालं, पण नाही, या मुलीने मात्र या घराचं गोकुळ नाही तर या घरातला उद्ध्वस्त करण्याचा पणच जरूर केलाय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तुम्ही तरी असा विचार नका करू, तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मी असा विचार करू नको म्हणजे म्हणजे तू काय बोलते श्रीकला, कळतंय का? सगळी परिस्थिती मला दिसत असताना मी शांत बसायचं का? श्रीकला तूच मला सांग, मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा बाबा तुम्ही माझ्याबद्दल असा विचार नका ना करू. बाबा तुम्ही जर का माझ्याबद्दल असा विचार करत असाल तर काय राहिलं? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, सी सी टी व्हीमध्ये तू मोहितरावचा खून करताना स्पष्ट दिसतेस, ते मी माझ्या डोळ्याने बघून सुद्धा माझ्या डोके डोळ्यांवरती झापड बांधायची का? नाही, तूच सांग, तू म्हणशील तसं. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यावरती मी विश्वास ठेवलाच होता, पण त्या विश्वासाला मात्र तू खडी उतरली नाहीस, त्याला मी काय करणार? तेव्हा मात्र करिश्मा बोलते, ह्या श्रीकलावरती तर माझा संशयच होता, पण कोण सांगणार ना ती तुम्हाला. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला बघितलंस, सगळ्यांना एका झटक्यात गमवलंस तू. काय आहे ना श्रीकला, सगळ्यांना जोडून ठेवण्याचं काम केलं असतंस ना तर अगदी प्रेमाने त्या घरात राहिली असतीस. सगळ्या थोरा मोठ्यांचे हात तुझ्या डोक्यावर असते, पण तू मात्र त्यांचा विश्वासघात करत आलीस आणि एका झटक्यात तुझ्यापासून सगळीच नाती दुरावली. श्रीकला तू एक नंबरची खोटारडी आहेस हे मात्र मला कळून चुकलं. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, माझ्यावरती जे आरोप करायचे होते ना ते केले, पण आता मात्र मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही आणि या विषयावर तर वादच घालायचा नाही. प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इन्स्पेक्टर साहेब तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल या मुलीला ती द्या. इन्स्पेक्टर साहेब या मुलीला अगदी कठोरातली कठोर शिक्षा द्या आणि हिचा आमचा संबंध संपला असं म्हणून व्यंकू महाराज पोलीस स्टेशनमधून बाहेर पडतात. इंदू आणि अधोक्षज श्रीकलाला बोलतात, श्रीकला संपला खेळ. तेव्हा मात्र श्रीकला त्यांच्याकडे बघतच राहते. गोपाळ सुद्धा तिथून जात असतो, तेवढ्या श्रीकला गोपाळचा हात पकडते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ तू तरी निदान माझ्यापासून लांब जाऊ नकोस. तेव्हा गोपाळ बोलतो, श्रीकला मी तुझ्यापासून कधीच लांब गेलोय. श्रीकला मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ असं काय करतोस तू? गोपाळ प्लीज, मी जे काही केलं ते आपल्या आपल्या आयुष्यासाठी. तेव्हा गोपाळ बोलतो, मोहितरावचा खून केलास ते आपल्या सुखासाठी. श्रीकला, माझा तुझ्यावरती विश्वास राहिला नाही. आणि लगेच गोपाळ तिथून बाहेर पडतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, टाका रे हिला आतमध्ये. तेव्हा श्रीकला बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही खूप मोठी चूक करताय. मला जेलमध्ये टाकून तुम्हाला जेव्हा समजेल ना मी कोणाची मुलगी आहे तेव्हा तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, मला काही एक फरक पडत नाही, कारण मी एक स्वाभिमानी इन्स्पेक्टर आहे. त्यामुळे तुझे वडील कोणीही असू देत, मी त्यांना पुरूनच उरेल. टाका रे हिला आतमध्ये. आणि तेव्हा लगेच तिला लेडीज कॉन्स्टेबल आतमध्ये टाकतात. श्रीकला मात्र मोठमोठ्याने बोंबलत असते, पण तिच्याकडे मात्र कोणीच लक्ष देत नसतं. शेवटी श्रीकला चांगलीच तोंडावर आपटलेली असते. इकडे शकुंतलाबाई घरी एकदम शांत बसलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले, स्वतःला त्रास करून ज्या गोष्टी व्हायच्या आहेत त्या बदलणार आहेत का? ज्या गोष्टी घडायच्या होत्या त्या घडल्याच, मग तू कशाला त्रास करतेस? शकुंतले, ती मुलगी आपल्या गोपाळसाठी योग्य नव्हतीच, आपण मात्र तिच्यावरती विश्वास ठेवला, इथेच चुकलो. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगू, सगळं संपलं, काहीच हातात राहिलं नाही, माझ्या गोपाळचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, काय करू मी, मलाच कळत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काहीही करायची गरज नाही, एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि म्हणूनच जे काही घडतंय ते आपल्यासाठी योग्य आहे असं माझं तरी म्हणणं आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, खरं सांगायचं तर मला आता हा विषयच वाढवायचा नाही, मला ना आता या विषयावर खरं तर बोलायचंच नाहीये, प्लीज हे सर्व संपवा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, शांत हो शकुंतले. तेव्हा गोपाळ आलेला असतो आणि तो इकडच्या वस्तू तिकडे आपटत असतो. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, गोपाळ स्वतःला शांत कर, कारण तुझ्यामुळे ऑलरेडी आम्हाला सुद्धा त्रास झालाच आहे. गोपाळ आणि तुझ्या या वागण्याचा सुद्धा आम्हाला त्रासच होतो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे कळतंय तुला त्रास होतोय ते, पण गोपाळ आता आपण काही करू शकणार आहोत का? तूच विचार कर, मग जरा तू तरी समजून घे ना गोपाळ, प्लीज अशा गोष्टींचा आता विचार करू नकोस ज्या तुला त्रासदायक आहेत. तुझं श्रीकलावरती मनापासून प्रेम होतं, पण श्रीकलाचं मात्र तुझ्यावरती प्रेमच नाहीये.
त्यामुळे या गोष्टींचा तू विचारच करू नकोस. तू फक्त स्वतःच्या आयुष्याचा विचार कर गोपाळ, आणि आयुष्यात पुढे हो. ज्या गोष्टी वाईट घडल्या त्यांचा विचार करत बसू नकोस. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ मी तुला प्रत्येक वेळेला ठामपणे सांगत होते, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीस आणि म्हणूनच या सर्व गोष्टी घडल्या. पण आता मात्र मला हा विषय वाढवायचाच नाहीये. प्लीज गोपाळ, प्लीज हे सर्व थांबव आणि आयुष्यात पुढे हो. तर इकडे रत्ना धावत धावत पोपटरावांच्या इथे आलेली असते आणि ती पोपटरावांना बोलते, साहेब साहेब अहो घात झाला, श्रीकलाला अटक झाली. तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, काय श्रीकलाला अटक झाली? अरे पण का? तेव्हा लगेच रत्ना घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, बस झाला आता, माझ्या मुलीला जेलमध्ये टाकण्याची हिंमतच कोणाची झाली? आजपर्यंत लपून छपून वार करत होतो, पण आता मात्र समोरासमोर जाऊन वार करणार. काय करायचंय ते करू देत, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. आता जे व्हायचंय ते होणार. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, साहेब तुम्ही शांत व्हा, असा घाईत घाईत कोणताही निर्णय घेऊ नका. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, बस, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, प्लीज आता हे सर्व थांबव आणि मला जाऊ दे. आणि तेव्हा मात्र रत्ना त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण पोपटराव काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात आणि पोपटराव शेवटी घराबाहेर पडलेले असतात आणि थेट पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि मोठ्याने ओरडतात, कुणाची हिंमत झाली माझ्या लेकीला जेलमध्ये टाकायची? तिथे इंदू आणि अधोक्ष सुद्धा आलेले असतात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पोपटराव तुम्ही, तुमची लेक कोण? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला. हे ऐकल्यानंतर इंदू आणि अधोक्षच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही काय बोलताय कळतंय का? श्रीकला ही दिग्रजकरांच्या घरची सून आहे आणि तिच्या वडील तर वेगळेच आहेत. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मीच आहे पोपटरावची मुलगी. मी सांगितलं होतं ना इन्स्पेक्टर साहेब, माझा बाप जर का जेलमध्ये इथे आला ना तर मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आणि तसंच झालंय. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीत, आता बघा कशी हादराल ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझा बाप कोणी असू दे श्रीकला, पण तू मात्र जेलमधून बाहेर पडणार नाहीस, याची सोय मात्र मी केली आहे. हे ऐकल्यानंतर पोपटराव इंदूला बघतात आणि म्हणतात, इंद्रायणी, आजपर्यंत खूपच राग आला होता तुझा, तुझाच बदला घेण्यासाठी एवढे वर्ष लपून राहिलो होतो, पण आज समोरासमोर दिसलीस. माझं आयुष्य तर बर्बाद केलंसच, पण माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायला उठलीस. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, मी नाही तुमचं आयुष्य बर्बाद केलं पोपटराव, तुमची जी कारस्थानं होती ना त्या कारस्थानांनी तुमचं आयुष्य बर्बाद केलं. खरं तर तुमचं आयुष्य बर्बाद होण्यासाठी तुम्हीच कारणीभूत आहेत, मला कशाला उगाच जबाबदार ठरवताय. तेव्हा मात्र पोपटराव मोठ्याने बोलतात, इंद्रायणी माझ्या गोष्टींना त्रास द्यायचा प्रयत्न करू नकोस, इंद्रायणी नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस. तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. इंद्रायणी मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालं, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इंद्रायणी मोठ्याने बोलते, बस पोपटराव, खेळ तर तुझा समाप्त झालाय, आमचा नाही. आयुष्याची वाट तर तुझ्या लागणार आहे पोपटराव. तेव्हा मात्र पोपटराव बोलतो, इंद्रायणी आता तू बघ तुझी वाट कशी लावतो ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोपटरावच्या एंट्रीमुळे व्यंकू महाराज इंदू श्रीकलावरती मात करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.